हां,
तागाची फुलं.
ही तागाची फुलं. अच्छा, गुड गुड. हां हां. आणि हे बाजूला ही शेकटाचा पाला आहे काय? आणि ही?
माठ भाजी.
अच्छा, माठ भाजी वगैरे. खूपच छान. मस्त.
ही अळीम आहे, हा उडदाचा पाला, माठभाजी, शेकटाचा पाला, शिंद आणि हे पेंढरं आणि हे तागाची फुलं आणि आंबाडी.
त्यांनी कच्चं पण आणलं दाखवायला.
कच्चं पण आणलेलं आहे. ही भाजी याची आहे.
अच्छा, हां हां, मी तेच तो आता बघितला तो. तुमच्याकडे पण तोच होता नाही का? तो ही कोणती, ही काय?
हा.
सर, ही मार्केटला आहे रे, विक्रमगड मार्केटला हे विकायला येतात.
हो, येते येते.
आणि हे मशरूम आहे का? अच्छा. हा ना, तीच ना ते तो आता आजच्या दिवसाला पण उगवलेला आहे. आजच्या दिवसाला उगवले लोक काढतात ते कोणते. मी एकदा आता पालघरवरून आलो ना.
हे करडीचा पाला आहे, ही टेटूची शेंग आहे आणि हा याचा पेंढऱ्याची भाजी आणि ही ती जंगलामध्ये लोट राहते त्याची भाजी.
ही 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 काय ही ही काठ्यात ही?
ही ते डिनीचं त्याचं पाना, आपण नवं भात खातो आणि त्याचं पानात ते भात ठेवतो ना, त्याचं ते भाजी.
चांगलं आहे. तुमच्याकडे ताई काय आहे?
त्यांचं पण ते पेंढरच आहे. ते हे त्याचं हे बनवलं ते हे.
आलूवडे असेल.
आलूवडे.
मस्त आहे ना हे? खरंच खरंच छान आहे. आता काय होईल?
उडदाचा पाला आहे, ही लाल भाजी, ही उमरा आणि हे टेटूची शेंग.
अच्छा, टेटूची शेंग आहे.
उमराची भाजी.
हो हो, उंबर म्हणजे कोणतं ते झाडा?
ही करडीची भाजी आहे, ही खुरासणीची, ही शेवग्याची, ही काँग्रेस तो ते औषधी असतोय ना. मेथ्यांची भाजी, कारल्याची भाजी, देठांची भाजी, या पातवड.
हा हा, मागच्या वेळेला पण त्यांनी बनवलेलं, हा.
आणि भेंडी तळलेली.
अच्छा, आणि हे काय म्हणाले हे हे- हे?
हे डेट, हे माठभाजीचे डेट असतात ना, त्याचे तेलामध्ये.
अच्छा, म्हणजे ही माठभाजीच आहे असंच आहे.
हा.
त्यावेळेस नेणारच आहे मी. काल पण आम्ही व्हिजिटला गेलो होतो, त्या टायमाला मी बघितले, पण आम्हाला घेता आले नाही, कारण की त्याची एकदा मी घेऊन घरी भाजी बनवणारच आहे, कारण की ही बऱ्याच ठिकाणी बनवतात वगैरे असं. ठीक आहे ताई, तुमच्याकडे काय?
पाला सरबत सांगतात ना.
कसला कसला?
सरबत, सरबत.
हा, मला नाही.
सरंबल आहे, सरंबल.
सरंबल.
हा, सरंबल.
हे कढीपत्त्याची चटणी.
अच्छा अच्छा, हां हां, अरे वा.
सगळ्या आजारांवर, सर्व कॅन्सरवर वगैरे ते
हं, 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 हं.
हे तिळाची चटणी.
अच्छा.
या उडदाच्या डाळीचं बेसन.
खूप छान.
हा ठेचा आहे मिरची.
हं, हं, हं.
ही आंबाडी आहे. चवळ्याचा
हं, हं. हं, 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 हं.
आणि हे तागाची.
तागाची फुलं आहेत. तागाची. काय काय नाव त्याचं? करडू, करडू.
हा.
करडू. हां, हां, हां. आणि हे काय पहिल्या ह्याच्यामधलं काय?
हे अळू आहे मशरूम.
हां, हां, हां.
हे आजारी कशासाठी लहान मुलाला डोळे उभरत उभरत त्या देवीसारखे निघतात ना.
फोड्या फोड्या येतात.
हा, त्याला सुकून ठेवायचं आणि ते थोडंसं कुटायचं उन्हाळी आणि त्या द्यायचं आणि हे
हं, हं. अरे वा. कंद आहेत ते, कंद म्हणतात ना?
कंद बोले वळे.
पण त्याचं नाव काय मला सांगा बरं, कारण ह्या कंदामध्ये तीन चार प्रकार आहेत.
हो.
हं.
ते त्यांनी डायबिटीस चांगला होता जरा जरा.
काय म्हणताय?
हा, आणि ह्या लक्षातच नाही आला.
नाही, पण डायबिटीस बरोबर होतं. ती हसते बेबी खूप. ती हसण्यामध्येच भाजी बनवून टाकली तिने मस्त. हे काय सुरण आहे असं? सुरणाच्या काय पाल्याचं बनवता? काय म्हणता? सुरणाच्या पाल्याची भाजी बनवता तुम्ही? हो.
पाला.
अच्छा अच्छा. ताई, तुमच्याकडे काय?
आणि करडू, तागाची फुला, भेंडा आणि आंबाडी.
आणि काय? आंबाडी, आंबाडी. अच्छा अच्छा, हां हां, आंबाडीची. आणि बेबी तुझ्याकडे?
अळीम.
हा हा, हे असं बारीक आपण असं इकडे. हा, तुमच्याकडे?
हे खुरासणीचा पाला आहे, ह्या माठभाजी आहे, ह्या तागाची फुला, त्याच्यात भेंड, आंबाडी, हा शेकटाचा पाला, ही भेंडी तशीच बनवले ना, हा सरमल आहे आणि वटाणा आहे ना, हा शिंद ना, ही उडदाची डाळ आहे ना, काय म्हणते आपल्या त्याच्यात टाकते ते मसाला भाजीचा हो, मिरची सारखी आहे ना, ही खुरासणीची मिरची आहे ना, हे काय होते आळू.
आलूवडे.
आळू वड्यांना विसरून चालणार नाही मग. ठीक आहे. खाजरे आहेत की ती गोडे आळू आहेत?
नाही, गोडे आहे.
गोडे आहेत का? हं, हं, हं. ठीक. ताई, तुमच्याकडे? करडूची भाजी आहे, खूप फेमस.
कर ना. नाही नाही, बरोबर आहे ना.